रानवाईचं लावा, रानवाईचं.
रानवाईचा भगवता वाट, रानू देवीचा भगवता वाट. या नाणे गावामध्ये गर्दी झाली जात मैदात ग, या नाणे गावामध्ये गर्दी झाली जात.
बाई दाट ग राणी गावामध्ये गरज झाली दाट, बाई दाट ग राणी गावामध्ये गरज झाली दाट.
रानूआईचा भगवता बाट, रानू देवीचा भगवता बाट. या नाणे गावामध्ये गर्दी झाली जात मैदात ग, या नाणे गावामध्ये गर्दी झाली जात.
बाई दाट ग नाणे गावामध्ये गरज झाली दाट, बाई दाट ग नाणे गावामध्ये गरज झाली दाट.
देवीला जाईन देवीला डोळ्याना पाहिजे,
रानू आईला जाईन देवीला डोळ्यानं पाहिन,
रानू आईला जाईन देवीला डोळ्याना पाहिजे,
रानू आईला जाईन देवीला डोळ्यानं पाहिन.
रानू आईचा भगवता बाट, माझ्या देवीचा भगवता बाट. या नाणे गावामध्ये गर्दी झाली जात बाई दाट ग, या नाणे गावामध्ये गर्दी झाली जात.
दाट ग नाणे गावामध्ये गरज झाली दाट, बाई दाट ग रानू गावामध्ये गरज झाली दाट.
अरे रानू आईला जाईन हळद कुंकू वागे,
रानू आईला जाईन हळद कुंकू वाहीन,
अरे रानू देवीला जाईन हळद कुंकू वागे,
रानू आईला जाईन हळद कुंकू वाहीन.
रानू देवीचा भगवता बाट, माझ्या देवीचा भगवता बाट. या नाणे गावामध्ये गर्दी झाली दाट बाई दाट ग, या नाणे गावामध्ये गर्दी झाली दाट.
नाणे गावामध्ये गर्दी झाली दाट, बाई दाट ग नाणे गावामध्ये गर्दी झाली दाट.
आई,
नाही.
तुझ्या घरात शिर मार खाशील नाही तर मग आता.
घर पाहायचं घर.
तुझ्या घरात शिर बरोबर.
व्यवस्थित व्यवस्थित.
तो घर कुठं आहे ते दिसत असलं तर त्याला शिवणार, दुसऱ्या घराला काय जाते दाटाला.
हा.
दुसरीकडे म्हणलं आता मार खाशील मग.
निवडून डोळे उघडून पाय चांगली.
खोटी आई समजू बरं का आम्ही. हा.
आज आज तर तू आम्हाला आम्हाला चूक.
सुरू करा, सुरू करा.
आंबाने बाबली नाग वेळ जीवाला किती लावलं या ग, आंबाने बाबली नाग येड जीवाला किती लावलं या ग. आंबाने बाबली वेळ जीवाला किती लावलं या ग, आंबाने बाबली वेळ जीवाला किती आई तुझ्या भक्तीत झिजवली मी काया.
बस बस बस.
चला करा पुढचं करा.
म्हणलं नाही
चला पाच आणि सहा साडे कुंकूचा मान द्यायला. चला टापा टापा ती मंडळी काढ ती. चला हळद कुंकू पाच चला.
हळद कुंकू लावा पाच जण.
कोणाला बघायचे असले बघून घ्या अजून.
माळ पहा बरं का, खोटं वाटत कोणाला नाही. नाही पहा, सारे जण पहा.
अरे आपल्याला दोघाला दिसली म्हणजे बाद झाली.
आग नको छळू मी बाळा राजी हाय ग, नको छळू मी बाळा राजी हाय ग. माझ्या येडा बाई ग, रक्त रक्तात माझ्या येडा बाई ग, रक्त रक्तात माझ्या येडा बाई ग, रक्त रक्तात माझ्या येडा बाई ग, रक्तात माझ्या येडा बाई ग, रक्त रक्तात माझ्या येडा बाई ग, रक्त रक्तात माझ्या येडा बाई ग, रक्त रक्तात माझ्या येडा बाई ग.
रक्तात माझ्या येडा माय ग, रक्त रक्तात माझ्या येडा माय ग.
हो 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 हो
येडू तरी जाऊ दे बोल भवानी माता.
उदे उदे माता की द्या हळदी कुंकवाचा मान द्या.
सांगा देवा.
इकडं यांना यांना. अरे हे बघ आनंदाच्या भरात बघ.
बस पाच जणीच लावा बस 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 बस.
बस बस बस, पाच जणी पाच जणी पाच जणी पूजा करा. बस
अरे हे बघ
बस.
बाजूला बाजूला
नाव येडी बघ
सारखा बाजूला मंडप खाली करा.
सारखं बाजूला लगेच लगेच बाहेर व्हा.
अरे माझ्या येड्या समाजात बघ मग मी बायक्या बायक्या माझं जे जे गरजेचं चलन बघ तिथं मी हजर होते बाबा.
हो बाहेर.
बोल बाबा, मला कशाला बोलले रे?
पाय नाही तुला दिसत नाही का? सांग ना तू, सांग
काय समोर काय नाही.
अरे माझा बघ गज घात चाललाय बघ.
हा
त्यासाठीच बोलील तुला.
बरे बालकाची गुद्देमाळ झाली, याला डोळे येतील का?
अरे बघ हे बघ मी तर बघ येडी आहे बघ.
हा मग येडीला विचारतो ना माय आम्ही.
आणि मग येडीच्या बघ मांडीवर जर बघ बालक घेतलं तर त्याला मी कसं नाही रे धोरणाला लावायचं.
बर बर बर.
आम्हाला तेच पाहिजे देवा.
त्याला जर नेत्र दिले नसते हा तर त्याने बघ त्याची त्याची जे जयकार करून घेतला असता का?
नाही खरंय.
हा ही गोष्ट खरी आहे.
अरे हे बघ चोरून लपून नाही बघ, कुठली गोष्ट तुमच्या समोर समोर केली.
हा नाही ना नाही ना.
समोर आहे समोर.
बर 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 बर. पाठीशी उभा राहावं लागेल माय पण तुला.
अरे हे बघ मी तर बघ पाठीशी माझा जे भक्त माझं नाव घेईन बघ त्याच्याच पाठीशी बघ मी हजर आहे बाबा.
बर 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 बर.
अरे आतापर्यंत बघ काही काही येडे झालेले बघ, मी येडे असून माझ्यापाशी येऊन लोटांगण घेतलं तर मी त्यांना गंगाच्या पाण्यासारखं केल्याशिवाय बघ सोडित नाही बाबा.
आनंदाची गोष्ट आहे.
चल बाबा घे पुढचा मार्ग करून.
काय नाही पडू वाटतं वार आहे. पाहायचं होय.
नाही नाही, आता बघत नसते याच्यात,
सध्या आहेच काय
यात बघत नसते तो.
घे बाबा चौक भरून, चल जादी भरून घे.
घ्या ते भरून घ्या. याच्यात नाही बघत.
याच्यात नाही बघा. नंतर नंतर हवा गेलं
हो माया किशोरला चौक भरायला लागलो बरं का.
तिकडे तिकडे संगीत आहे.
लाव रे मार्ग ना.
ठीक आहे गाव
आहे ना रथात बसवा ग माझ्या माय, रथात बसवा
आयला रथात बसव ग माझे माय, रथात बसवा
आपल्या मार्गी लागा बघ माझ्या माय, मार्गी लागा.
आपल्या मार्गी लागाव ग माझे माय.
हो हो. मग आता हे काय काय चालू आहे?
तेवढं नाही मोठं भरून
अरे मोठा घ्या ना असं
मोठा पाहिजे.
पूर्ण पाहून भरा ना तुम्ही. डोकं लावा
ते काय तुम
नाही दिसत कार्यक्रम करायला नाही.
मला गावात ताट
झाली बया वाट मन्याची वती वल्या उठ.
आणि ना रुमाल लावा नव्हता का?
मी नावा देत होतो.
लावायचे ते हो.
नावाची ती
चल.
सात वाजले.
टाइम झाला का? पाच वाजले, पाच.
हा तोर भाकरी करा, भाकरी करा, तोर पिठलं करा.
त्याला भूक लागली म्हणून.
आ, पाय तुझे रे, पाय तुझे गुरुराया, हीच माझी देव पूजा. हो पाय तुझे रे, पाय तुझे रे गुरुराया, गुरुराया, हीच माझी देव पूजा. हो पाय तुझे रे, पाय तुझे गुरुराया, गुरुराया, हीच माझी देव पूजा. ओ पाय तुझे रे, पाय तुझे गुरुराया, गुरुराया, हीच माझी देव पूजा. हे गुरुचरणाची महती हीच माझी भागीरथी, गुरुचरणाची महती हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी. पाय तुझे रे, पाय तुझे रे गुरुराया, गुरुराया, हीच माझी देव पूजा. हो, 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 पाय तुझे रे, पाय तुझे रे गुरुराया, गुरुराया, हीच माझी देव पूजा. पाय तुझे रे, पाय तुझे गुरुराया, गुरुराया, हीच माझी देव पूजा. हो पाय तुझे रे, पाय तुझे गुरुराया, गुरुराया, हीच माझी देव पूजा.
तिच्या नावाने मागा.
जोगा बघायला वारी कशी?
तिच्या नावाने मागूया. तिला ताट नाही, आपण काय करायचं मग त्याच्यामुळे आता
हा आग दे बाई दे जोगावा दे, आया बिकीचा जोगावा दे, दे बाई दे जोगावा दे, आई रानबाईचा जोगावा दे.
अरे देवाई दे ग जोगवा दे, आई रानू आईचा जोगवा दे, देवाई दे जोगवा दे, आई अंबिकीचा जोगवा दे. आई अंबिका तुझ्या कानामध्ये झोपा, आई अंबिका तुझ्या कानामध्ये झोपा, तुझ्या दर्शनाला माझ्या कोल्हापूरचा उभा. आता देवाई दे जोगवा दे, आई अंबिकीचा जोगवा दे, देवाई दे जोगवा दे, आई अंबिकीचा जोगवा दे. देवाई दे जोगवा दे, आई अंबिकीचा जोगवा दे, देवाई दे जोगवा दे, आई रानू आईचा जोगवा दे. आई अंबिका तुझ्या नाकामध्ये नंद, आई अंबिका तुझ्या नाकामध्ये नंद, आई अंबिका लागी सती शरात देवाई दे जोगवा दे, आई रानू आईचा जोगवा दे, देवाई दे जोगवा दे, आई रानू आईचा जोगवा दे. जोगवा दे. चल जोडीनं जाऊ मढीला न कानवा पायाचा,
जोडीने जाऊ मढीला कानवा पायाचा, जोडीने जाऊ मढीला कानवा पायाचा.
अगं आई राणी आलाय ध्यानी हो, आई राणी आलाय ध्यानी, गेलं विचारा जायचा. अगं चल चल जोडीनं जाऊ मढीला न कानवा पायाचा, चल जोडीनं जाऊ मढीला न कानवा पायाचा,
जोडीने जाऊ मढीला कानवा पायाचा, जोडीने जाऊ मढीला कानवा पायाचा.
कानिफनाथाची भूमी पवित्र, कानिफनाथाची भूमी पवित्र,
नाथाची भूमी पवित्र, नाथाची भूमी पवित्र,
वाजनारीला होतो या पुत्र,
नारीला होतो या पुत्र,
वाजनारीला होतो या पुत्र.
नारीला होतो या पुत्र.
अगं आई गराणी आलया ध्यानी, आई गराणी आलया ध्यानी, केलं विचार जायचा. अगं चल चल जोडीनं जाऊ मढीला न कान बाबा घ्याचा, चल चल जोडीनं जाऊ मढीला ग कान बाबा घ्याचा, कान बाबा घ्याचा.
बोलतो बंगाली,
अरे बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली.
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. ए भक्ताच्या मनामध्ये रुद्र भक्ती भाव, मच्छिंद्रनाथाचं ठाण आहे ते सावरगाव.
मच्छिंद्रनाथाचं ठाणा सावर गाव, मच्छिंद्रनाथाचं ठाणा सावर गाव.
अरे भक्ताच्या मनामध्ये रुद्र भक्ती भाव, मच्छिंद्रनाथाचं ठाण आहे ते सावरगाव. वडी वाजवितो चिमट्याची, गलप चढवितो मोत्याची, चिमटी वाजवितो चिमट्याची, गलप चढवितो मोत्याची. त्याच्या कृपेची आहे सावली, त्याच्या कृपेची आहे सावली. अरे बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
दादा गुरु मच्छिंद्रनाथ या गर्भगिरी पर्वतात, याची भाषाच लईच निराळी, याची भाषा लईच निराळी. अरे बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली.
आले नाथ शरण घेत.
झाली ज्यांची हार आले नाथ शरणगत, झाली ज्यांची हार आले नाथ शरणगत. एकनाथ महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकदा उठून उभे रावे राजा राम दृष्टी पावे.
एकदा उठून उभे राहे राजा राम दृष्टी पाहे.
आता आली अभंगासी रूप राहिले मनासी.
आता आली अभंगासी रूप राहिले मनासी.
एका एकी जनार्दन भक्तासाठी नारायण.
एकी जनार्दन भक्तासाठी नारायण.
आर्य अवतार धरिला पिवळा सवाग्या झाला श्री अवतार धरी.
हरी अवतार धरिला पिवळ सुवाग्या झाला श्री अवतार धरिला.
घोड्यावर सर झाला गेला दैत्य वधाया शिकार खेळाया लागो हरीच्या पाया ती वाळू खंडेराया.
लागो हरीच्या पाया ती वाळू खंडेराया.
अरे दीप दीप दयाळा दयाळा हरे पलिया बाप दयाळा
हरे पलिया बाप.
अरे उदल्या रत्ना ज्योती उदल्या रत्ना ज्योती उभा गगना अरे खऱ्या देवाचा भंडार देवा हिंडतो चौलगी दयाळा.
गणपती. हिंडतो चौलगी श्यामिरगाचे अंडे श्यामिरगाचे अंडे पूजा देवाची होती.
राम नाम स्मरिता मस्तकी हात ठेवीला दयाळा.
हात ठेवीला देऊन कोरिय भक्ता देऊन कोरिय राजा वागुबा बोलला.
अरे जय देवी जय भवानी रामाचे माते सावळ्या रामाचे माते आरती बाळू मने भावे वा बाळू न मुळ माया रे दुखे.
जय देवी जय भवानी रामाची माते सावळ्या रामाची माते आरती बावाळो मन भावे बावाळो न मूळ माया रेणुके.
अंचरती पंचारती लाविल्या कापराच्या ज्योती हात घालून माणिक मोती घालून माणिक मोती अंबाबाईची आरती.
भवानी जय देवी जय भवानी रामाची माते सावळ्या रामाची माते आरती बावाळो मन भावे बावाळो न मूळ माया रेणुके.
जटा विक्राळ देवीच्या जटा विक्राळ अरे हाती त्रिशूळ भाला हाती त्रिशूळ भाला सर दैत्याचा केला भवानी.
जय देवी जय भवानी रामाची माते सावळ्या रामाची माते आरती बावाळो मन भावे बावाळो न मूळ माया रेणुके.
संभळ गरजला देवीचा संभळ गरजला अरे संभळाच्या नादा संभळाच्या नाद जैसा अंबर भरिला भवानी.
जय देवी जय भवानी रामाची माते सावळ्या रामाची माते आरती बावाळो मन भावे वाळूला मूळ माया रेणुके.
अरे परडी हातात देवीच्या परडी हातात, अरे नवखंडाचा करून जोगवा आली रावळात भवानी.
भवानी जय देवी जय भवानी रामाची माते, सवळ्या रामाची माते, आरती वाळो मन भावे वाळूला मूळ माया रेणुके.
ए हर नारळ पुरण पोळी निवद दावला. अरे भोळ्या भगतान भोळ्या भगतान आईचा जय जयकार केला भवानी.
जय देवी जय भवानी रामाची माते,
सावळ्या रामाची माते,
आरती वाळो मन भावे वाळूला मूळ माया रेणुके.
ताट एक जणाच्या हातात घे बाई. अरे घालीन लोटांगण वंदिन चरण.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम देव. हरे राम हरे राम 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 हरे.